सिमकार्ड खरेदीची पद्धत आता बदलणार आहे. ऑनलाईन फसवणुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकार सिमकार्डच्या विक्री आणि खरेदीवर नियंत्रण ठेवण्याचा विचार करत आहे. आता सिमकार्ड खरेदीसाठी डिजिटल के वाय सी अनिवार्य असणार. दूरसंचार कंपन्या आता सिम खरेदी करणाऱ्या सर्व ग्राहकांना बायोमेट्रिक डेटा देणं बंधनकारक करणार आहेत. बनावट सिम कार्ड बाळगणाऱ्यांना तीन वर्षापर्यंत तुरुंगवास आणि पन्नास लाख रुपयांपर्यंत दंड होऊ शकतो, असं नवीन नियमावलीमध्ये म्हटलं जात आहे. मात्र त्याचबरोबर स्पॅम कॉलर किंवा N B F C finance कंपन्यांचे प्रतिनिधी कॉलबॅक न होणाऱ्या फोनवरून किंवा सिस्टम जनरेटेड सॉफ्टवेअरमधून वेगवेगळे फोन कॉल्स करून वेळी अवेळी त्रास देतात. त्यावर सरकारचं कुठलंच नियंत्रण नाही. या फोन कॉलच्या त्रासामुळे राज्यात आणि देशात अनेकांनी आत्महत्या केल्याच्या घटना घडलेल्या आहेत. ना याची पोलीस तक्रार घेतात ना सरकार दखल घेते. अशा स्पॅम कॉलर्सला प्रतिबंध करण्याची गरज आहे. अनेक एन बी ए जी कंपन्या आणि सिक्युअर लोनच्या नावाखाली नागरिकांच्या मोबाईलमधील डाटा कलेक्ट करतात आणि स्पॅम कॉलरद्वारे सामान्य माणसाला त्रास देतात. यावर नियंत्रण आणणं गरजेचं.